Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. नगर मनमाड राज्य महामार्गाची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. या रस्त्यावरती अपघात होऊन आणखी बळी जाऊ नये यासाठी नगर मनमाड राज्य महामार्गावरती अवजड वाहतूक बंद करण्यात यावी, अन्यथा 1 सप्टेंबर रोजी महामार्गावरती बेमुदत रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा निवेदनाद्वारे प्रशासनाला देण्यात आलाय. आमदार प्राजक्त तनपुरे, देवळाली नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम आणि धर्मवीर संभाजी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राजूभाऊ शेटे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये रस्ता दुरुस्ती कृती समितीच्या वतीनं 27 ऑगस्ट रोजी तहसीलदार नामदेव पाटील आणि पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आलंय. निवेदनामध्ये म्हटलंय की नगर मनमाड महामार्ग दुरुस्त व्हावा यासाठी नगर मनमाड रस्ता दुरुस्ती कृती समितीच्या माध्यमामधून सन 2019 पासून शासन दरबारी पाठपुरावा केला आहे. वेळप्रसंगी विविध आंदोलने करून देखील रस्त्याची कामं झाली नाहीयेत. रस्ता दुरुस्ती कृती समितीच्या पाठपुराव्यामुळे गेल्या 1.5 वर्षांपूर्वी रस्ता बनवण्यासाठी सरकारच्या निर्देशानं नवीन ठेकेदाराची नियुक्ती करण्यात आली होती, परंतु आलेल्या ठेकेदारानं रस्ता दुरुस्तीच्या कामात हलगर्जीपणा केला आहे असं दिसतंय. नगर ते शिर्डी राष्ट्रीय महामार्गावरती पाऊस झाल्यानंतर मोठ्या प्रमाणावरती पाणी साचतं. हे पाणी जाण्यासाठी तात्काळ बंदिस्त गटारी तयार करण्यात याव्यात. महामार्ग चारपदरी आहे. जोपर्यंत महामार्गाचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत दोनही बाजूचा एक रस्ता विना खड्डा दुरुस्त करावा. रात्रीच्या वेळी महामार्गावरती ज्या ठिकाणी दुरुस्तीचं काम सुरू आहे त्या ठिकाणी फलक लावावेत. अवजड वाहतुकीमुळे खड्डे पडलेल्या नगर मनमाड महामार्गावरती अपघात होऊन प्रवाशांचा मृत्यू झाल्यास अहमदनगर जिल्ह्याचे राष्ट्रीय महामार्गाचे प्रकल्प संचालक आणि संबंधित ठेकेदार यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. नगर मनमाड महामार्ग सिमेंट कॉन्क्रीटनं तयार करण्यात यावे. महामार्गाचं काम जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत अवजड वाहतूक पूर्णपणे बंद करावी. या सर्व मागण्या 30 ऑगस्ट पर्यंत पूर्ण न केल्यास 1 सप्टेंबर रोजी राहुरी येथील मुळा नदी पुलावरती बेमुदत रास्ता रोको आंदोलन छेडण्यात येईल. आंदोलनामध्ये नगर मनमाड महामार्गाच्या लगतच्या गावांमधनं नागरिक गुराढोरांसह बैलगाडी, ट्रॅक्टर, चारचाकी वाहनांसह सहभागी होतील असं निवेदनामध्ये म्हटलंय. निवेदन देतेवेळी शिंदे गटाचे तालुका अध्यक्ष देवेंद्र लांबे, आरपीआयचे तालुका अध्यक्ष विलास साळवे, दीपक त्रिभुवन, ज्ञानेश्वर बाजकर, अशोक तनपुरे, रस्ता कृती समितीचे अध्यक्ष, पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
नगर मनमाड रस्त्याची जी दुरावस्था झालेली आहे, गेल्या कित्येक वर्षापासून या रस्त्याचं काम प्रलंबित आहे आणि याच्यावर कित्येक तरुणांचे, कित्येक नागरिकांचे जीव कित्येकांना गमवावे लागलेले आहेत. सातत्यानं खरं या तालुक्यातल्या परिसरातल्या लोकांची मागणी आहे की दर्जेदार आता तर राष्ट्रीय महामार्ग हा आहे आणि केंद्र सरकारच्या अखत्यारीतल्या महामार्गाचं काम हे दर्जेदार व्हावं, कमीत कमी निदान चालण्या गाडी जावी असं तरी व्हावं, इतकी माफक अपेक्षा या तालुक्यातल्या जनतेची गेल्या कित्येक वर्षापासूनची आहे. परंतु मात्र आता तालुक्यातल्या जनतेच्या सहनशीलतेचा अंत झालेला आहे आणि नुकतंच एका ठेकेदाराने लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी काही दिवस काम चालू केलं होतं. आम्हाला वाटलं आता आमचं त्या ठिकाणी आता दुर्दशा थांबेल, पण मात्र पहिल्याच पावसात राष्ट्रीय महामार्गाच्या कामाची अवस्था इतकी दुरावस्था झालेली आहे की आता ह्याच्यातून काही मार्ग निघतो की नाही अशी आम्हाला त्या ठिकाणी शंका यायला लागलेली आहे. त्यामुळं सर्व पक्षीय मंडळी 1 तारखेला या रस्त्यावरती धरणे आंदोलन करून रस्ता रोको करणार आहेत आणि प्रशासनाने आमच्या मागण्या आहेत की बाबा एकतर अवजड वाहतूक काही वळवावी की जेणेकरून अवजड वाहतुकीमुळे मोठ्या मोठ्या वाहनांमुळे तरी कमीत कमी काही लोकांचे अपघातापासून जीव वाचतील आणि त्याचबरोबर हे जे निकृष्ट दर्जाचं काम एवढ्या मोठा शेकडो कोटी रुपये आमच्या करदात्यांचे पैसे असे मातीत मिळवत असतील तर याला जबाबदार जे कोण अधिकारी असतील, ज्यांनी या ठेकेदारावरती व्यवस्थित सुपरविजन केलेलं नाही, त्यांच्यावर देखील योग्य ते गुन्हे दाखल व्हावेत अशी देखील आमची मागणी आहे. आणि या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत 1 तारखेला धरणे आंदोलन बेमुदत त्या ठिकाणी असणार.
नगर मनमाड रस्ता दुरुस्ती कृती समितीच्या वतीने आतापर्यंत 2019 सालापासून वेळोवेळी वेगवेगळ्या पद्धतीची आंदोलनं करण्यात आली, परंतु आजही नगर मनमाड रस्ता हा जो की राष्ट्रीय महामार्ग आहे याच्या कामात कुठे ना कुठे अडचणी येत आहेत. यामध्ये राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणच्या वतीने आदरणीय गडकरी साहेबांच्या वतीने जवळपास 1200 कोटींचा निधी याला उपलब्ध करून दिला गेला. त्याची टेंडर प्रोसेसही झाली, कामाला सुरुवातही झाली, परंतु त्याला कुठे काय खोडा लागला माहीत नाही, परंतु या रस्त्याचं काम होऊ शकलेलं नाही. तर आजची परिस्थिती या पावसाळ्यामध्ये यापूर्वी जवळपास 125 नागरिकांचा येथे मृत्यू झालेला आहे. पुन्हा पावसाळ्यात तीच परिस्थिती उद्भवू शकते, यासाठी आम्ही आता मागणी करत आहोत. संपूर्ण नगर मनमाड रस्ता ज्या ज्या गावातून जातो त्या प्रत्येक गावाची, प्रत्येक तालुक्याची आता मागणी येते की या रस्त्याचं काम व्यवस्थित व्हावं. ते काम जोपर्यंत होत नाही तोपर्यंत असलेली हेवी ट्रॅफिक, अवजड वाहतूक ही येथून डायव्हर्ट करावी, ही बेसिक मागणी सर्व नागरिकांच्या वतीने, कृती समितीच्या वतीने आम्ही केलेली आहे. त्याचबरोबर आतापर्यंत झालेले मृत्यू आणि जर येथून पुढं काही अशी परत दुर्दैवी घटना घडली तर त्याची जबाबदारी ही राष्ट्रीय महामार्गाचे प्रकल्प सल्लागार आणि त्याचबरोबर संबंधित ठेकेदार यांच्यावरती टाकून त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.